पट्टणकोडोलीत दोन उमेदवार समोरासमोर, व्हायरल व्हिडिओची मतदारसंघात जोरदार चर्चा. पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथे महाशक्ती परिवर्तन आघाडी पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार अशोकराव माने यांची रॅली एकाच वेळेस समोरासमोर आल्यानंतर डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी संपूर्ण रॅलीमध्ये विरोधी पक्ष उमेदवार अशोकराव माने बापू यांच्या रॅलीतील सर्वांना नमस्कार करत आपली पदयात्रा पुढे घेऊन गेले. त्याचवेळेस अशोकराव माने यांचे पदयात्रेतील कार्यकर्ते चालत असताना उमेदवार व नेते ओपन टप जीपमधून या रॅलीमध्ये सहभागी झालेले दिसत होते. हा व्हिडिओ संपूर्ण मतदारसंघात व्हायरल झाल्यानंतर जमिनीवरचा उमेदवार आणि हवेतील उमेदवार या अर्थाने संपूर्ण मतदारसंघामध्ये व्हिडिओची चर्चा सुरू आहे. डॉक्टर सुजित मिणचेकर हे सर्वसामान्यांचे नेते असल्याबाबतची चर्चा मतदारसंघातील मतदारांमध्ये सध्या सुरू आहे. डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्याबद्दल मतदारांच्या मनामध्ये एक सहानुभूती निर्माण होऊन डॉक्टर सुजित मिणचेकर हे कामाचे तर आहेतच, पण सर्वसामान्य उमेदवार आहेत अशी चर्चा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू.